ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
धस यांनी या प्रकरणावर रान उठवले आहे. काल या प्रकरणाचे आरोपपत्र फास्ट फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये दाखल झालं आणि या आरोपपत्रात संतोष देशमुख यांना ज्या क्रूरतेने मारण्यात आलं ते व्हिडिओ देखील जोडण्यात आले. हे व्हिडिओ आरोपींकडून सापडलेल्या तीन मोबाईलमध्ये आढळून आले. प्रत्यक्ष मारहाण करणाऱ्या आरोपींनी हे व्हिडिओ वाल्मिक कराड यांना लाईव्ह दाखवले होते असा पोलिसांचा आरोप आहे. वाल्मिक कराड ही धनंजय मुंडेंची सावली मानली जाते. त्यामुळे काल रात्री जेव्हा हे व्हिडिओ व्हायरल झाले तेव्हा बीड जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण राज्यात संतापाची एक लाट उसळली. सध्या मुंबईत विधिमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे, त्यामुळे तेथील कामकाजावर याचा परिणाम होईल. विरोधकांना आयते कोलीत मिळेल हे ओळखून काल रात्री उशिरा मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या देवगिरी या शासकीय निवासस्थानी दाखल झाले. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे तसेच अजित पवार यांच्यासोबत धनंजय मुंडेही तिथे उपस्थित होते. यावेळी या नेत्यांमध्ये साधारण दीड तास चर्चा झाली. चर्चेनंतर मुख्यमंत्री तिथून निघाले. या चर्चेमध्ये मुख्यमंत्र्यांनी धनंजय मुंडे यांना राजीनामा देण्यास भाग पाडल्याचं सांगितलं जातं. आज सकाळपासून धनंजय मुंडे यांनी आपल्या सातपुडा या शासकीय निवासस्थानी कोणाची भेट घेण्यास नकार दिला. त्यावेळी सकाळी साडेदहाच्या सुमारास त्यांचे एक पीए मुंडे यांचा राजीनामा घेऊन मुख्यमंत्र्यांच्या सागर या निवासस्थानी रवाना झाले. तेथे त्यांनी मुंडेंचा राजीनामा मुख्यमंत्र्यांकडे सोपवला. दरम्यान विधान भवनाच्या पायऱ्यांवर विरोधी पक्षांच्या सदस्यांनी मुंडे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे दुसरे एक मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्यासाठी आंदोलन सुरू केलं. तितक्यात मुख्यमंत्री विधान भवनाच्या प्रांगणात दाखल झाले. तेथे माध्यमांशी बोलताना फडणवीस यांनी मुंडेंनी राजीनामा दिल्याचं तसंच ते स्वीकारून राज्यपालांकडे पुढच्या कारवाईसाठी पाठवल्याचं देखील सांगितलं. त्यानंतर साधारणतः अर्ध्या तासाने मुंडे यांनी ट्विट करून भावना व्यक्त केल्या. सरपंच देशमुख यांच्या मारेकऱ्यांना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. काल त्यांच्या मारहाणीचे फोटो बघून मी व्यथित झालो. तसेच आजारी असल्यामुळे येत्या काही काळात मला वैद्यकीय उपचारही करून घ्यायचं असल्याचं मंत्रिपदाचा राजीनामा दिल्याचं मुंडे यांनी ट्विट केलं. दरम्यानच्या काळात हे प्रकरण धसा धसास लावण्याचा प्रयत्न करणारे भाजपचे आमदार सुरेश धस प्रसिद्धी माध्यमांशी भरभरून बोलले. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यानंतर आपण संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय यांच्यासोबत मस्साजोगपासून सात किलोमीटर अंतरावर असलेल्या चर्मकार समाजाच्या एका व्यक्तीची अशाच पद्धतीने हत्या झाली होती. त्या संदर्भातले पुरावे गोळा करणार आहोत. सोळा महिन्यांपूर्वी महादेव मुंडे यांची अशा प्रकारे निर्घृण हत्या झाली. अत्यंत विभत्स पद्धतीने त्यांचा खून करण्यात आला, या संदर्भात आपण पुढाकार घेणार आहोत असं देखील ते म्हणाले. वाल्मिक कराड यांची तुरुंगात कशी बडदास्त राखली जाते याचे तेरा मुद्दे आपल्याजवळ आहेत, हे सर्व मुद्दे आपण मांडणार आहोत असं देखील त्यांनी सांगितलं. पंकजा मुंडे यांनी या विषयावर अजून कोणतंही भाष्य केलेलं नाही. याकडे माध्यमांनी लक्ष वेधल्यावर आमदार सुरेश धस म्हणाले की आता पंकजाताई फार मोठ्या नेत्या आहेत, त्यांच्याकडे पर्यावरण हा जागतिक विषय आहे. आता त्यांनी बीडबद्दल प्रश्न विचारता कामा नये, त्यांचे त्यांना काही सोयरसुतक राहिलेलं नाही. राज्याबद्दल देशाबद्दल ही प्रश्न विचारण्याची गरज नाही. त्यांना आता आंतरराष्ट्रीय स्तरावरचे प्रश्न विचारले गेले पाहिजेत. ट्रम्प, पुतीन, बायडन, गाजापट्टी, आंतरराष्ट्रीय स्तरावरील हवामानाबद्दल असे प्रश्न त्यांना विचारले पाहिजेत अशी उपहासात्मक टीका टिप्पणी केल्यानंतरही धस थांबले नाहीत. पंकजाताईंनी आता तरी संतोष देशमुख यांच्या घरी भेट देऊन त्यांच्या नातेवाईकांची विचारपूस करावी. ही व्यक्ती आपल्या पक्षाची कार्यकर्ता होती, तुमच्या निवडणुकीत ते बूथ प्रमुख राहिले, त्यांना जर तुम्ही वाऱ्यावर सोडलं तर कसं चालेल? देशमुख हत्या प्रकरणातील सर्व आरोपींचे पंकजाताईंबरोबर फोटो आहेत, पण म्हणून त्यांचा प्रकरणाशी संबंध आहे असं आपण बोलणार नाही, पण आपले अवतार कार्य यापुढे सुरू राहील असं सांगत धस यांनी सूचित केलं की आता धनंजय मुंडे यांचा अध्याय संपत आला आहे आणि यापुढचे टार्गेट पंकजा मुंडे राहतील. आणि यापुढील काही गोष्टी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.